शिर्डीमधील बहुचर्चित सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणामधील आरोपी कोपरगाव दुय्यम कारागृहातून रुग्णालयामध्ये नेताना पोलिसांना चकवा देत फरार झाल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री एकच्या सुमारास तहसील कार्यालयाजवळ घडली असून या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरामधील दुय्यम कारागृह येथे कैद असलेला खून प्रकरणातील आरोपी योगेश सर्जेराव पारधे याला शनिवारी रात्रीच्या सुमारास रक्ताची उलटी झाल्यामुळे त्याला वैद्यकीय तपासणीसाठी police head constable Pinu Baburao Dhakane यांनी दुचाकीवरून ग्रामीण रुग्णालयामध्ये नेत असताना गाडी वळणावर गती कमी झाल्याचा फायदा घेऊन दुचाकीवरून उडी मारत पोलिसाला चकवा देत तो पसार झाला आहे. याप्रसंगी पोलीस कर्मचारी पिनू ढाकणे यांनी प्रयत्न केले, परंतु अंधाराचा फायदा घेत तो पसार झाला. पिनू ढाकणे यांनी तत्काळ शहर पोलीस स्टेशन गाठून माहिती दिली असून पोलीस हेड कॉन्स्टेबल पिनू ढाकणे यांच्या फिर्यादीवरून आरोपी योगेश सर्जेराव पारधे याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सहा ऑब्लिक चोवीस भारतीय दंडविधान कलम दोनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेची माहिती मिळताच शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी आरोपीच्या शोधासाठी तपासाची चक्रे फिरवून आपली पथके रवाना करण्यात आली आहे. तर घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करत आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.